पुण्यामधला सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाचा उत्साह हा अगदी पाहण्यासारखा असतो. पुण्यामधील तिसरा मानाचा गणपती असलेल्या गुरुजी तालीम मंडळाची प्राणप्रतिष्ठा पार पडलेली आहे. सोनेरी मंडपामध्ये विराजमान झालेल्या या पहिलवान रूपी गणपतीचं रूप हे अगदी डोळ्यामध्ये साठवून ठेवावं असं आहे. याचा आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी अविनाश पवार यांनी.
मानाचा जो तिसरा गणपती आहे, जो गुरुजी तालीम मंडळाचा आहे, त्याची प्राणप्रतिष्ठा आता झालेली आहे आणि आता ही प्राणप्रतिष्ठा झाल्यानंतर इथे भाविकांनी मोठ्या प्रमाणात दर्शनासाठी गर्दी केलेली आहे. एकूणच ही जी गणपती मंडळ आहे पुण्यामधली, त्यामधले 5 जे manache ganapati आहेत त्यांची प्राणप्रतिष्ठा ही साधारणतः 1:30 ते 2 वाजेपर्यंत होत असते. मात्र यावर्षी बराच उशीर झालेला दिसतोय. गुरुजी तालीम मंडळाची जी प्राणप्रतिष्ठा आहे ती आता सुरू झालेली आहे आणि थोड्याच वेळात आता ही प्राणप्रतिष्ठा होऊन खऱ्या अर्थाने या गणेशोत्सवाला सुरुवात होणार आहे. पुण्याच्या मुख्य रस्त्यावर मी उभा आहे आणि आपण जर माझ्या इकडे पाहिलं तर अशा पद्धतीने इथे भाविकांची मोठ्या प्रमाणात गर्दी झालेली आहे आणि ते देखील गेल्या अनेक तासांपासून वाट पाहत होते की प्राणप्रतिष्ठा होऊन आम्हाला गणपतीचं हे जे सोज्वळ रूप आहे ते पाहण्यासाठी मिळेल आणि त्याच्यामुळेच पुण्यातील आणि आजूबाजूच्या परिसरातील सर्व भाविकांनी इथे अशा पद्धतीने गर्दी केलेली आहे आणि पुण्यातले रस्ते हे सगळे फुलून गेलेले आहेत. आता या गणपतीची प्राणप्रतिष्ठा झालेली आहे आणि एकूणच पुण्याचा गणेशोत्सव हा आता 10 दिवस पुढे चालणार आहे. अविनाश पवार, NDTV Marathi, Pune.